नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. आज शरद पौर्णिमा. सगळ्यांना शरद पौर्णिमेच्या अनेक शुभेच्छा. आज काय खास असतं? 12 पौर्णिमांमध्ये शरद पौर्णिमा वेगळी कशी? तर आज चंद्र हा 16 कलांनी युक्त असतो. ज्या भगवान आपण म्हणतो ना, भगवान श्रीकृष्णामध्ये 16 कला आहेत, त्या 16 कला आज आपल्याला चंद्रामध्ये बघायला मिळतात. आणि सगळ्या ग्रहांमध्ये जे तेज असतं, ऊर्जा असते, प्रकाश असतो, तो प्रकाश त्यांच्यामधून बाहेर येत असतो पृथ्वीवर आणि त्यामुळे सगळं वातावरण हे खूप वेगळं असतं. आज म्हणतात कोजागर, म्हणजे महालक्ष्मी सुद्धा कोजागर, कोण जागा आहे? रात्री जेव्हा माता लक्ष्मी बाहेर निघतात फेरी मारायला तेव्हा त्याही बघत असतात आणि जर जो जागा असतो त्याच्यावर माता लक्ष्मी विशेष कृपा करीत असते. मी असं नाही म्हणत ज्या आजारी मंडळी आहेत त्यांनी जागावं आणि माता लक्ष्मीची वाट बघत बसावं, असं बिलकुल नाही. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी रात्री निदान 12 पर्यंत तरी म्हणजे ध्यान करण्याचा प्रयत्न करावा. तसं तर रात्रभर ध्यान असतं पौर्णिमेचं, ज्यांना शक्य असतं त्यांनी जरूर बसावं. आज काही घरांमध्ये आज खीर केल्या जाते आणि रात्रीच ती खाल्ल्या जाते, तसं नाहीये. रात्रभर ती खीर चंद्राच्या प्रकाशात ठेवल्या जाते आणि दुसऱ्या दिवशी त्याचा प्रसाद. इतकी घाई सुटलेली असते की खीर कधी करतात, मला कधी देते, ती खीर काय उद्या खाणार आहे का, मला आज हवी. आणि त्याच्यामुळे कोणीही प्रतीक्षा करत नाही दुसऱ्या दिवशीची, आजच्या आजच ती संपायची असते. पण खरं बघता ती आज रात्रभर ठेवल्या जाते आणि सकाळी ती, कारण तो चंद्राचा प्रकाश आहे आणि एक जाळी ठेवायची नाही तर काहीही पडू शकतं. अनेक फ्लॅटमध्ये जर बाल्कनी असेल किंवा चंद्राचा प्रकाश सहज मिळत असेल तर ठीक आहे, नाहीतर असं आपण काहीच करू शकत नाही, तर छतावर ठेवल्या जाते आणि मग छतावर ठेवली की त्या जाळीतून तो चंद्रप्रकाश त्या खिरीपर्यंत पोहोचतो आणि चंद्राच्या किरणं जर मिळाली तर कुठेही रोगराई अगदी वर्षभर होत नाही असं म्हणतात. तर हा प्रकार तर तुम्ही जरूर करून बघा. पण काही घरांमध्ये मुलं बाळ किंवा नवरा आज म्हणजे आज जर असेल तर निदान पाणी एका बाटलीत काचेच्या ठेवा आणि ते पाणी तुम्ही त्याला ऊर्जावान करून घ्या, कारण चंद्राचा प्रकाश, ती किरणं जर पाण्यात पडली तर ते पाणी खूप छान होतं, अगदी ज्याला म्हणतो ना आपण औषध होतं आणि त्यांनी आपल्याला रोगराई वगैरे काहीही होत नाही.
तर या 16 कला काय आहेत हे आज आपण समजून घेऊ की भगवंतामध्ये कुठल्या 16 कला होत्या. फक्त नावं घेते की आपल्याला त्याचे अर्थ माहिती आहे. श्री संपदा. श्री संपदा म्हणजे काय, तर मन, वचन, कर्म याच्याशी जो जोडला असतो त्याला म्हणतात श्री संपदा. म्हणजे त्याचं मन, त्याचं कर्म, जे त्याचं मन सांगतं तेच तो कर्मानं करत असतो. आणि याला वचन, वचनामध्ये तो त्याच्या जागरूक असतो. तो एक काही लोक आपण बघतो एक बोलतात दुसरं करतात, किंवा आपल्या शब्दांवर ते शब्दांना धरून नसतात, शब्द फिरवून टाकतात. अरे ना, मी काल बोलली होती, मग आज थोडी ना मला ते लागतं काही, आज असं काही नसतं. म्हणजे पटकन त्याच्यातनं दुसरं मोड शोधणं हे आपल्यासारख्यांना जमतं, पण भगवंता तसं नसतं. भगवंताला श्री संपदा असते, जे भगवंत ठरवतात, जो विचार असतो तोच आचार असतो आणि तशीच कृती असते. असे अनेक संत असतात जे आपण आता अनेक काही दिवसांपासून स्त्री संतांवरची जी मालिका सुरू आहे त्याच्यात आपण बघत असतो. तर ही श्री संपदा हा गुण. भूसंपदा खूप मोठ्या भूभागाच्या, आणि इथे तर सगळं म्हणजे सगळं वैभवच भगवंताच्या आधिपत्याखाली आहे, सारं काही, सारी भूमी गोपालकी. तर भूसंपदा. कीर्ती संपदा. कीर्ती संपदा म्हणजे काय, तर कीर्तिमान असणं, ज्याची कीर्ती सगळ्या ब्रह्मांडात, साऱ्या विश्वाच्या पलीकडे, त्रिलोकात ज्याची कीर्ती आहे ते भगवंत आहे. म्हणून ते कीर्ती संपदा त्यांना आपण हा गुण त्यांच्यात आहे. घाई होत नाहीये ना, तुमच्यापर्यंत पोहोचते ना मी? हा. नंतर वाणी संपदा. वाणी संपदा, काही लोक बघा बोलायला लागले नाही की आपल्याला असं वाटतं जादू आहे हो यांच्यात, काय सुंदर बोलतात ना, खिळवून ठेवतात. असे कितीतरी वक्ते आपण आज बघतो. भगवंताची वाणी कशी आहे ती अगदी वेगळीच आहे. म्हणजे भगवंत जेव्हा बोलायला लागले ना की असं वाटतं बस यांच्याचकडून आपण ऐकत राहावं. किंवा ज्ञानेश्वर माऊली आपण बघा ना, आता इतक्यातच मुक्ताईवर ती माऊली बोलून गेली, आपली आरतीताई कवीश्वर बोलून गेल्या, काय असं वाटतं की बस यांचं ऐकतच राहावं. मग आपण तर दास आहोत, तर दासाचे जे भगवंत आहेत, आपल्या सगळ्यांचे जो देव आहे, परमेश्वर आहे, त्याची वाणी, ज्ञानेश्वर माऊलींची वाणी किती अमोघ होती हो, किती सुंदर होती. असं वाटत होतं बस तुम्ही ऐकतच बसावं त्यांच्याकडून, अगदी तासन तास त्यांनी तिथून जाऊच नाही. मला एक सहज विचारही आला की आपल्या माऊलींवर जर आपण असं एक हे चालवलं तर किती छान होईल ना, असे वक्ते यावे आणि त्यांनी माऊलींवर आपल्याला ज्ञान देऊन जावं. एक वक्ते आपल्या ह्याच्यात जोडल्या गेलेत, असे अनेक असतील की जे ज्ञानेश्वर माऊलींवर आपल्याला ज्ञान देऊन जातील. ज्ञानेश्वर माऊली म्हणजे साक्षात कृष्णच न हो, तर त्यांचं ऐकत राहावं असं वाटतं, त्यांची वाणी. आज तीव्रतेने आठवण येते वामनराव देशपांडेंची.
काकांची, की काय सुंदर वाणी हो त्यांची. म्हणजे उठता बसता खेळता ते फक्त ज्ञानेश्वर माऊलींचाच विचार करायचे. विनोबांचं नाव घेते. विनोबा म्हणायचे की मी 24 तास असतो, पण मी कोणाच्या सोबत असतो, तर मी माझ्या भगवद्गीतेबरोबर असतो. म्हणजे केवढं त्यांचं ते सतत उठता बसता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता परंतु नाम सोडू नये, तसं विनोबा होते. तर असं वाटतं की या लोकांचं चरित्र पुढे यावं आणि यांच्यातून, कारण भगवंताचे जे गुण आहेत ना ते ह्या संतांमध्ये किती वेगवेगळ्या प्रमाणात आपण बघतो आहोत. तर वाणी संमोहन, आणि वाणी संमोहनाला काय असतं की माता सरस्वतीची कृपा असावी लागते. खूप जागरूक असावं लागतं अगदी 24 तास की मी काय बोलते, माझी माता सरस्वती नाराज तर नाही होणार ना, मी कोणाला दूषण तर देत नाही ना, मी कोणाला वाईट तर बोलत नाही, मी कोणाला दुखवत तर नाही, आणि दुखवलं तर मी क्षमा मागते त्यांची. असं या पद्धतीने जेव्हा आपण स्वतःशी आपल्या मातेशी एकरूप होतो तेव्हा आपल्याकडून सहसा चुका होत नाही. तर ही जागरूकता आपल्यात असावी लागते आणि सतत मी चुकत तर नाहीये ना, मी दोष तर देत नाहीये ना, या पद्धतीने आपल्यालाच आपल्याला CCTV camera, ही गोष्ट बघा आपल्या स्वामीजींनी सांगितली होती. कुठले स्वामीजी? पंजाबचे आपले जसवीर सिंग, परमपूज्य जसवीर सिंग बाबा. त्यांना एक प्रयत्न करते की नामदेव महाराजांच्या बद्दल जर ते बोलले तर आपल्याला आणखीन द्वार खुले होतील आणि खूप छान ऐकायला मिळेल नामदेव महाराजांबद्दल. आणि नंतर गुरु नानकांबद्दलही आपण त्यांना विनंती करू. मुद्दा सोडत नाही, ट्रॅक सोडत नाही. ह्याच्याबद्दल बोलत होती की वाणी संमोहन, सरस्वती मातेची कृपा ती असावी लागते. आणि त्याच्यासाठी काय करायचं तर आपल्या शब्दाला जागायचं. सहसा कोणाला शब्द द्यायचे नाही, मी असं करीन तसं करीन असं नाही. जर अशी वेळ आलीच तर सांगायचं की मी हे साधं प्रॅक्टिकल लाईफमध्ये आपल्या कसं आपण त्याच्याबद्दल विचार करू शकतो याच्याबद्दल बोलते. वेळ मागून घ्यावा पुढच्या व्यक्तीकडून, मला वेळ द्या, मी याच्यावर विचार करते आणि तुम्हाला उत्तर देते. पटकन मी क्रिया करते, मी देऊन टाकीन, मी हे करीन, असं सहसा करू नये. आणि जर शब्द दिला तर मात्र त्या शब्दाला चिकटून राहावं, ते पाळावं, आपण तसं करण्याचा प्रयत्न करावा. तर वाणी संमोहन केव्हा होतं तर माता सरस्वतीची कृपा. एक छानसा मंत्र आहे, नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भव. हा मंत्र आपल्या मुलांकडून जरूर करून घ्या. मी आता जी लहान मुलं आहे ना त्यांच्याकडून आपण करून घेऊ शकता, पण जी मोठी आपली मुलं आहेत ते आपलं कितपत ऐकतात. तर हा मंत्र जर आपण ते झोपले याच्यासाठी सांगते कारण प्रत्येक घरातली परिस्थिती वेगळी आहे. मला नको सांगू, मला नको ज्ञान देऊ, इथपासून जर सुरुवात होत नाही, मला कुठं वेळ आहे, I don't have time mamma, you know मी किती बिझी. असं जर सुरुवात झाली ना तर आपल्याला आपला सगळं म्हणजे असं वाटतं 100%तला 99% गेली इथे ऊर्जा, काय आपण याच्याशी बोलायचं किंवा याच्याशी बोलायचं. मी कोणाला बोलत नाहीये, मी प्रत्येक घरातलं जे वातावरण आहे त्या वातावरणाशी एकरूप होऊन एक आपलं विधान करण्याचा प्रयत्न करते. तर मग काय करायचं की त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्याला कसं टाकता येईल, तो झोपला व्यक्ती की मग तो मंत्र लावून टाकायचा जो आपल्याला त्याच्या सबकॉन्शियस, असं नाही फक्त सरस्वतीचाच नाही, कुठलाही जोड लावायचा आहे तो सबकॉन्शियस माइंडमध्ये चालू द्या. म्हणजे झोपला की अगदी हळू आवाजात, खूप मोठा आवाज करू नका. तो जो ती जी चेतना आहे, ती जी आतली चेतना आहे ती तो ऐकते आणि त्याच्यावर त्याचा परिणाम नक्कीच होतो. 40 दिवसाचा प्रयोग करून बघा कुठलाही मंत्र. <clears throat> कांती, खूप जणांनी हाही प्रश्न केला होता मला की लग्नासाठी तयार होत नाही. तर लग्नासाठी तयार होत नाही तर इंटेन्शन तुम्ही अमावस्येपासून टाकलं ना तर पौर्णिमेपर्यंत ते पूर्ण होतं. हेही मी आता इथेच त्याचं उत्तर देऊन जाते. कांती म्हणजे चेहऱ्यावर एक वेगळं सौंदर्य असतं. ते सौंदर्य भगवंताच्या चेहऱ्यावर बघा. भगवंत सदा यौवन आहे हो, सदा तरुण आहे. भगवंताला आणि राधा राणीला म्हातारं झालेलं किंवा शिवाला दाढी फुटलेली, शिव महादेव म्हातारे झालेले असं दिसतं का आपल्याला कधी? कधीच नाही दिसत. माणूस म्हातारा होतो, परमेश्वर कधीच म्हातारा होत नाही. दत्त महाराज जसे आहे तसेच दिसतील तुम्हाला, भगवंत तसेच दिसतील जसे काही 16 वर्षांचे आहेत ते. तर हे नव यौवनम जी स्थिती आहे ना ती त्यांचीच असू शकते. त्यांची कांती ही सतेज असते, तेज असतं त्याच्यात. त्यानंतर विद्या, विद्या ही भगवंताकडे जशी असते. आर्य चाणक्यांबद्दल बोलते. आर्य चाणक्य नी एक ब्राह्मण, पण त्यांनी सगळं कंट्रोल केलं होतं. एका ब्राह्मणाजवळ इतकी शक्ती कशी, तर ती विद्येच्या भरोशावर होती. चंद्रगुप्त मौर्याला त्यांनी राजा केलं. केवढी ताकद होती त्यांच्यात, कारण विद्या होती. भगवंतामध्ये ही विद्या आहे, ही सगळं जाणण्याची विद्या आहे हो. त्यांना सगळ्यांना सगळं भगवंताला तिथं बसून सगळं कळतं ना, कोण काय करतंय. जनाबाईच्याही घरी येतातच की नाही ते मदत करायला. गोऱ्या जेव्हा जनाबाई तयार करायच्या आणि गोऱ्यावरून भांडण झालं एकी तिच्या मैत्रिणीनं की तू माझ्या गोऱ्या घेतल्या. जनाबाईनं काय करावे, जनाबाई पण मस्त भांडायच्या छान. जनाबाई म्हणाल्या प्रत्येक गोरी वाजून बघ, ज्याच्यात हरीचं नाव असेल ती गौरी माझी. आणि सगळ्याच गौऱ्या होत्या त्या जनाबाईच्याच गौऱ्या होत्या, कारण साक्षात पांडुरंगच यायचं ना ते गौऱ्या तयार करायला. तर केवढी भक्ती, केवढी श्रद्धा.
त्याच्यानंतरचा मुद्दा विद्या घेतला ना मी? हा. पुढचा मुद्दा विमला. विमला म्हणजे काय? विमल, छल कपट जिच्यात नाही ती विमला. किती सुंदर नाव आहे ना. तशी विमला विद्या भगवंतामध्ये होती. भगवंतामध्ये छल कपट नव्हतंच काही. नंतर उत्कर्षिणी शक्ती. उत्कर्षिणी शक्ती म्हणजे काय? तर दुसऱ्याचं मनोबल वाढवायचं, दुसऱ्याला प्रेरणा द्यायची. भगवंतानी बघा ना कसं युद्ध घडवून आणलं, जे भगवंताला घडवायचं होतं. अर्जुनाला त्यांनी जो संदेश दिला, ज्या भगवद्गीतेतून सगळ्या विश्वालाच हा संदेश दिला की, आणि ही अभिप्रेरणा प्रत्येकात असावी की तुम्ही करा ना. आपल्या रोहिणीताई इथे सगळ्यांना एक प्रकारचं मोटिवेट करतच असतात की तुम्ही करा ना, तुम्ही फार छान करता, बोलतात की नाही? <laughs> हो की नाही रोहिणीताई? आणि मग सगळे वक्ते तयार होतात, हा मी करते. ही एक प्रकारची विद्या, ही विद्या प्रत्येक माऊलीमध्ये असते. प्रत्येक माऊली आपल्या मुलांना म्हणतेस ना, तू हे खूप छान करू शकते, तू कर ना, भलेही आपलं पोरग नाही करू शकत आपल्याला माहिती असतं, पण ती आई असते, ती आई त्याच्यात ते जागवते, हो तू कर ना, तुला येईल, विश्वास ठेव, श्रद्धा ठेव. प्रत्येक माऊली ही असतेच अशी, आणि ती करून आणते या सगळ्या गोष्टी. नीरक्षीर विवेक म्हणजे दुसऱ्याला एक जसं असतं ना की कमळ कसं असतं, चिखलामध्ये उगवतं आणि स्वतःच अस्तित्व जपत असतं. इथे नीरक्षीर विवेक, आपण कसं राहावं, कमळासारखं राहावं. सगळ्यांमध्ये आपण असतो, पण आपलं अस्तित्व हे वेगळं असतं आणि हे ध्यानातून आपल्याला उलगडत जातं. विवेक आपल्यात असावा, काय बोलावं काय न बोलायला नको. अशी अनेक माणसं असतात, अशा अनेक स्त्रिया असतात, विवेकच नसतो, काय बोलावं हे समजत नाही. मी बोललं पाहिजे, तो बडबड्या कासवाची जी स्थिती असते ना ती आपल्यात असते. मी बोलली नाही तेच कसं होईल, जग चालेल का? ती गोष्ट पण आहे बघा. एक बडबडा का, मला वाटतं तो हेच असतं ना, बडबडा कासवच असतो. त्या कासवाला तो पक्षी घेऊन जातो आणि त्याला सांगितलं जातं की तू बोलू नको बरं, बोललास तर पडशील. पण ते तोंड उघडायलाच जातं आणि ते धडकन खाली पडतं. तशी स्थिती आपली असते, आपल्याला ते कळत नाही. टॅरो कार्ड्स मध्ये एक फुल कार्ड असतं, त्याच्यापासूनच सुरुवात होते. फुल कार्ड म्हणजे काय, त्याच्याजवळ ज्ञान असतं, त्याच्याजवळ पोटली असते ज्ञानाची, ते चालत असतं. आणि कुत्रं दाखवलंय, ते कुत्रं त्याला ओढत असतं की पुढे खड्डा आहे, तू बोलू नको, तू असं काही करू नको, नाही तर खड्ड्यात पडशील. सगळं असतं त्याच्याजवळ, पण ते त्या खड्ड्यात पडतच. तर तसं आपली अवस्था अशी असते की आपल्याला कधी कधी तो विवेक नसतो काय बोलायचं, आणि तो आपल्याला खड्ड्यात पाडतो.
कर्मण्यता. कर्मण्यता म्हणजे काय? तर कर्माच्या मार्गावर चालणं. गाडगे महाराज काय करत होते? म्हणायचे की प्रत्येकाला ना पाणी द्या, भुकेलेल्याला अन्न द्या. महाराजांनी काय केलं? किती सोपी फिलॉसॉफी आहे गाडगे महाराजांची. भुकेलेल्याला खाऊ घाला हो, पाणी द्या हो, एवढंच. आणि आपलं ते हे घ्यायचे, खंजीर घ्यायचे, भजन करायचे. तुकडोजी महाराज किती सुंदर हो, शब्दा शब्दातून गुणदोष हमारे ना देखो है, तुम्हारा नाम दयाल हरी. किती सुंदर महाराजांनी किती भजनं असे लिहावी आहेत. मी आईला सारखी म्हणते गेल्या कित्येक दिवसांपासून तुकडोजी महाराजचा सहवास तिला लाभलाय, लहानोजी नाथांचा सहवास लाभलाय, तू त्यांच्याबद्दल बोल. आणि जमलं तर ते रेकॉर्डिंग आपण प्रयत्न करू. मला तिथे जावं लागेल कारण आईला थोडीशी मदतीची गरज असते. तिला टेक्निकल भाग हा जमत नाही, कारण तुकडोजी महाराज कित्येकदा तरी तिला भेटले. तिचे वडील आणि महाराज हे गुरुबंधू होते. खूप साऱ्या आठवणी तिच्या जवळ आहेत आणि या आठवणी बाहेर यायला हव्या असं मला खूप वाटतं. तर कर्माच्या मार्गावरही चालणारी माणसं असतात. नंतर योगशक्ती. योगशक्ती म्हणजे काय? जोडणं किती महत्वाचं आहे, जोडणं किती महत्वाचं आहे, तोडणं सहज आहे हो. गौतम बुद्धांना जेव्हा तो एक गुंडा भेटला होता, तर त्याचं पटकन नाव मला आठवत नाहीये, तर काय नाव, अंगुलीमार, सॉरी, अंगुलीमार भेटला होता तेव्हा नाही तो उंगली सगळी त्याची ती माळ घालायचं. तर गौतम बुद्ध मुद्दाम त्या वाटेनं गेले, बघतो मी त्याला अंगुलीमारला, आणि ते म्हणाले की अरे हे तोडणं तर खूप सोपं आहे, तू जोडून दाखव ना, एक पान तू तोड आणि ते लावून बघ तुला लावता येतं का. आणि त्याला त्याचे डोळे महाराजांनी उघडले हो गौतम बुद्धांनी. तर हे जोडणं किती महत्वाचं आहे, आपण तोडतो तर सहजपणे. त्या दिवशी ती माऊली आपली रेश्मा कर्वे बोलून गेल्या की मला माझ्या आईने काय सांगितलं की अगं आधी स्वतःचं कुटुंब जोडणं, नंतर बाकीचा समाज वगैरे. किती ही गोष्ट आपल्यासाठी महत्वाची आहे की मला माझं आधी कुटुंब जपायचंय. तर ही गोष्ट खूप महत्वाची आहे, योगशक्ती जोडणं महत्वाचं आहे. विनय, अहम नाही, कुठेही अहंकार नाही. काय होतं की मी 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 पहिले येतं. <laughs> आज सहज बोलून जाते. अनेक खूप जी संत मंडळी आहेत, ती जी संत असतील तर ती सहजपणे आपल्याला म्हणतात किती हो. त्या दिवशी स्वामीजी आपल्याकडे आले होते, स्वामीजींनी काय म्हणावं, आप आपके समयानुसार हमें बताइए, हम आ जाएंगे. आपले जसवीर सिंहजी, अहो आपली काय टाप असते की त्यांना आपण सांगायचं की तुम्ही या दिवशी बोला, त्या दिवशी बोला. आपण फक्त विनंती करू शकतो, पण एवढ्या मोठ्या माणसाने आपल्याला सांगायचं की आपके समय अनुसार, म्हणजे किती विनयता.
किती नम्रता. एवढ्या मोठ्या संतांनी कसं बोलावं हे आपल्याला शिकण्यासारखं आहे. अनेक मंडळींना जेव्हा मी इथे अप्रोच होते, जेव्हा विचारते तुम्ही याल का हो, या याच्यावर बोलाल का, तुम्ही ना मला 8 दिवसांनी फोन करा, मग मी बघतो माझ्याजवळ वेळ आहे की नाही. मग 8 दिवसांनी फोन करावा. आत्ता मी खूप व्यस्त आहे, माझ्याजवळ अजिबात वेळ नाही. मी समजू शकते आपल्याकडे खूप प्रपंच आहेत, आपल्याला वेळ नसतो. घरात कधी कधी अशी परिस्थिती असते की तुम्हाला तोंडच उघडता येत नाही, तुम्हाला बोलताच येत नाही. अशा अनेक गोष्टी घडलेल्या असतात. आपण सगळे संसारी आहोत, मी समजू शकते. पण अनेकदा वर्ष वर्ष, 2-2 वर्ष तुम्ही टोलवा टोलवी करून राहिले तर त्याला काय म्हणावं? 2 वर्षांपासून. आणि तरी मला असं वाटतं की जाऊ दे बाबा, विचारून बघावं, एकदा तरी विचारून बघावं. म्हणजे फोन करणाऱ्याचा फोन ह्याच्यामध्ये किती वेळ जातो त्या माणसाचं नाव लक्षात ठेवायचं, कारण आपण शब्द दिला असतो, मी फीडबॅक घेईन, मी आपल्याला पुन्हा फोन करेन. 2-2 वर्ष काही काही लोक टोलवा टोलवी करतात. आणि काही काही अगदी, अहो तुम्ही कधी सांगा ना, मी बोलायला तयार आहे, कालची माऊली नाही की असं पटकन जे असतं, अहम नाही, अहंकार नाही. एक 4 ओळी कधीतरी लिहिल्या होत्या की मी मी करता करता आयुष्य निघून जातं, मी मी करता करता आयुष्य निघून जातं आणि आयुष्य निघून गेल्यावरही मी राहून जातं. एका व्यक्तीला काही दिवसांपूर्वी कोणाच्याही नावाचा उल्लेख करत नाही, तर सहज विनंती केली होती की आपण खूप साऱ्या स्त्री संतांवर बोलता, आपण बोलाल का त्यांच्यावर? ते काय ना मॅडम, मी अमक्याची गादी माझ्याकडे आहे, तुम्हाला माहिती असेल किती कामं करावे लागतात, ती गादी मी सांभाळतो आणि त्याच्यामुळे माझा खूप आता सध्या उत्सव आहे, त्या उत्सवातही मी बिझी असतो, माझे स्वतःचे प्रवचन असतात, पण तुम्ही आता सांगितलंच आहे, विनंतीच केली आहे, तर मग तुम्ही मला फोन करा. तुम्हाला माहिती आहे का ते तुम्हाला मी व्हिडिओज पाठवले होते, ऐकले का तुम्ही ते व्हिडिओज? अरे इथे खायला वेळ नाही मिळत राजा भाऊ, स्वयंपाक करायला तरी कसा वेळ काढते माझं मला माहिती. आता प्रत्येकाचे जर व्हिडिओजच बघत बसली आणि प्रत्येकाला फीडबॅक देत बसली तर कसं काम करा सांगा बरं तुम्ही. सगळेच कामं असतात बाईला, तर त्याच्यामुळे प्रत्येकाची फीडबॅक देणं आणि प्रत्येकाचं हे करणं फार कठीण असतं. आणि मग ही मंडळी नाराज होतात. असं म्हणजेच काय, मला गादी आहे, मी ती परंपरेनं गादी चालवतो, माझ्याकडे लोक खूप येतात, विचारतात, अमके अमके चमत्कार मी केले. हा जो मीपणा आहे ना तो सुटतच नाही. मग खरंच काय म्हणावं, पुढे न बोलणं योग्य.
पुढचा मुद्दा, इथे कोणावरही टीका करत नाही, फक्त अनुभव आपल्याशी त्याचं हितगुज करते की वेळ कसा जातो. म्हणजे आपण ठरवलेलं असतं या या लोकांना संपर्क करावा, ती यादी आपल्या समोर असते, आपण त्याच्यासाठी वेळ देत असतो. पण समोरचा जर 2-2 वर्ष टोलवाटोलवी करत असेल ना, तसं वाटतं आता दार बंद करावं, आता बाबा तुझं प्रवचनही नको ना, आता काहीच नको, बस. सत्यधारणा, सत्य बोलणं, सत्य बोलणं, सत्यम वच्मि, ऋतम वच्मि, सत्यम वच्मि. <clears throat> सहसा प्रयत्न करा की आपण 100% बोलू शकत नाही, कारण कधी कधी कोणाचं नुकसान होणार असेल तर आपल्याला आपला तो विषय थोडासा बदलावा लागतो, पण आपण प्रयत्न तर करूया. आधिपत्य भगवंताचा 15वा गुण आहे. आधिपत्य म्हणजे जोर जबरदस्ती नाही. कधी कधी काही लोक इतकी जोर जबरदस्ती करतात संसारात आणि संसाराची राख रांगोळी होते, तेव्हा त्या माऊलींना योग्य निर्णय घेणं जरुरी आहे, कारण त्याचा परिणाम त्या मुलांवर होत असतो. तेव्हा आधिपत्य म्हणजे असं समजू नये की जोर जबरदस्ती. आणि त्यावेळेला हाही मुद्दा मी ठेवते त्या माऊलीसमोर की त्या माऊलींना नक्कीच विचार करावा. म्हणजे कुटुंब जोडणं हे समजू शकते, पण त्याचा परिणाम जर मुलांवर होत असेल तर त्या योग्य निर्णय घेणं आवश्यक आहे. नंतर अनुग्रह क्षमता. <clears throat> अनुग्रह क्षमता म्हणजे काय, तर प्रत्येक व्यक्तीला आपल्या परीनं मदत करणं, जे जे आपल्या परीनं देता येईल ते ते. एक कालचा किस्सा पण वाचला होता म्हणून सांगते की देणं म्हणजे असं नाही की जो विजया वाड आणि निशिगंधा वाड यांच्या बाबतीत लहानपणी निशिगंधा वाड यांनी काय केलं की एक आई म्हणायची प्रत्येकाला मदत केली पाहिजे, प्रत्येकाचं मन राखलं पाहिजे. मला वाटतं सुखदाताईंना तो किस्सा माहितीये म्हणून त्या हसल्या. <laughs> की एक काका येतात आणि निशिगंधा वाड काय करतात की थांबा मी तुम्हाला मदत केली पाहिजे, आई म्हणते ना. आणि मग काय करतात जाऊन त्या आईच्या कपाटातल्या त्या कुड्या असतात हिऱ्याच्या, त्या कुड्या जाऊन त्या वारकरी आजोबांना त्यांच्या हातात देतात की हे घे बाबा तुला मी हेच देऊ शकते आता. लहान मुलगी, तिला काय समजतं ते तिला मी तिच्या बुद्धीनं केलं. आणि मग घरी आल्यानंतर सहज आई कपाट पाहते आणि कपाटात त्या कुड्याच दिसत नाही. अगं बाई कुड्या कुठे, कुड्या कुठे, खूप शोधतात विजयाताई आणि विजयाताईंना त्या कुड्या दिसत नाही. निशिगंधा वाडचा चेहरा बराच काही बोलून जातो माऊलीशी आणि मग त्या एका बाजूला बोलवतात आणि विचारतात की निशिगंधा, निशी काय झालं ग, सांग मला, तू काहीतरी लपवतेस. आणि मग घाबरत घाबरत त्या सांगतात की तुझ्या ज्या कुड्या होत्या ना त्या मी अमक्या तमक्या माणसाला दिल्या.
आणि मग त्या त्या क्षणी त्यांना रागवत नाही, बोलत नाही काही. पण नंतर म्हणतात आपण प्रार्थना करू की तो माणूस आपल्या घरी येईल आणि त्या कुड्या देईल. आणि त्या खरंच प्रार्थना करतात. काही दिवसांनी ते गृहस्थ येतात आणि ताईंच्या हातात, विजयाताईंच्या हातात त्या कुड्या ठेवतात आणि म्हणतात, या तुमच्या मुलीनं मला दिल्या आहेत, या मी तुम्हाला वापस करतो, याचं मी काय करू? तिकडं पांडुरंगाला मला उत्तर द्यायचंय की तो काय म्हणेल? हा किस्सा झाल्यानंतर विजयाताई आपल्या मुलीला म्हणतात की आपल्याला शक्य होईल तेव्हा आपल्याला जी सहज होईल, आपल्या जवळ असेल त्यातूनच दुसऱ्याला मदत करावी. आपल्या जवळ असेल त्यातून दुसऱ्याला मदत करावी. याच्यातून सगळाच अर्थ उलगडतो ना माऊली, की दुसऱ्याच्या भरोशावर अशी मदत करू नये. आपल्याला शक्य ती आपल्या क्षमतेतून मदत करणं हे अत्यंत महत्वाचं आहे, अत्यंत आवश्यक आहे. आपल्या क्षमतेनुसार मदत करणं. आणि त्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर आपण मिळवायला हवं, दुसऱ्याच्या भरोश्यावर नाही. ही वस्तू तुझी आहे. अनेक गोष्टी अशा येतात सहज. आपल्याकडे गाडी असते, कार असते, पण द्या ना तुमची कार पाठवून त्यांना, द्या ना तुमचा ड्रायव्हर त्यांना, घेऊन या ना तो गेस्ट घरी. सहज दुसऱ्याच्या भरोश्यावर. अरे तुमच्या इकडे गाडी आहे, तुमच्या इकडे ड्रायव्हर आहे, मला ना येणं शक्यच होत नाही, मला गाडी पाठवून द्या ना, मी येईन तुमच्या घरी. खूपदा असं होतं, मी या बाबतीत आईशी बोलते, अगं आई किती गैरवापर करून घेतला जातो, त्यांच्या इकडे गाडी आहे, त्यांच्या इकडे ड्रायव्हर आहे, पण आपलं पेट्रोल वाचलं पाहिजे, तुमचं मात्र काढा तुम्ही बाहेर. मग त्याच्यासाठी त्या माऊलींना 500 रुपये द्यायचे, गाडीत पेट्रोल टाकायचं, 2000चा खर्च. दुसऱ्याच्या भरोश्यावर दान असं सहसा करू नये. अनुग्रह क्षमता झालं ना, मला वाटतं हा व्यक्तीला मदत करणं, आपल्या परीनं आपल्याला जी मदत करता येईल ती करावी, दुसऱ्याच्या भरोश्यावर नाही. ही जी 16 कला आहेत, 16 गुण आहेत, ह्या आपल्या परीनं बोलण्याचा प्रयत्न केला. हो, पोचले का आपल्यापर्यंत मी? असं पण भगवंत बोलवून घेतात, बाकी काही नाही. मी सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया.